नमस्कार, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. पुण्यात गेल्या काही दिवसांपासून जीबीएस या आजाराचे रुग्ण वाढतात. पुण्यातली रुग्णसंख्या एकशे तीस वर गेली आहे. एक छप्पन्न वर्षीय कॅन्सरग्रस्त महिलेला या आजाराची लागण झाली. तिच्यावर ससून रुग्णालयात उपचार सुरू होते, मात्र उपचारादरम्यान या महिलेचा मृत्यू झाला. त्यानंतर पुण्यात जीबीएसची लागण झालेल्या एका तरुणाचा सोलापुरात मृत्यू झाला. आता पिंपरी चिंचवडमध्येही जीबीएस आजारामुळे पहिला रुग्ण दगावलाय. राज्यात या आजाराबाबत कुठे काय परिस्थिती आहे, पाहुयात याबाबतचा हा रिपोर्ट. पिंपरी चिंचवडमध्ये जीबीएसने पहिला रुग्ण दगावलाय. छत्तीस वर्षीय तरुण पिंपळे गुरवचा रहिवासी होता. एकवीस जानेवारीला तो पालिकेच्या वायसीएम रुग्णालयामध्ये दाखल झाला. मात्र उपचारासाठी आला तेव्हापासून तो व्हेंटिलेटरवर होता. गेले आठ दिवस त्याला वाचवण्यासाठी डॉक्टरांनी बरेच प्रयत्न केले, मात्र काल त्यानं अखेरचा श्वास घेतला. पालिकेच्या वायसीएम रुग्णालयाच्या ऑडिट रिपोर्टमध्ये जीबीएस मुळे हा मृत्यू झाल्याचं म्हटलंय. शहरात आतापर्यंत जीबीएसचे तेरा रुग्ण आढळलेत, त्यातील हा पहिला बळी ठरलाय. नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ व्हायरोलॉजीला आतापर्यंत केलेल्या चाचण्यांमध्ये पाण्यात कॅम्पिलोबॅक्टर जेजुनी बॅक्टेरिया आढळले नाहीत. नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ व्हायरोलॉजी आता या जीवाणूच्या स्वरूपाचे जनुकीय अनुवांशिकतेद्वारे विश्लेषण करणार आहे. यातून या आजाराच्या उद्रेकाची कारणं समोर येतील. हा जीवाणू किमान पाच रुग्णांच्या स्टूलच्या नमुन्यांमध्ये आढळून आलाय. यावर आणखी संशोधन सुरू आहे. पुण्यातली रुग्णांची संख्या एकशे तीस वर आहे, तर अद्यापही वीस रुग्ण हे व्हेंटिलेटरवर आहेत. जीबीएसचे रुग्ण फक्त पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्येच नाही, तर राज्यातल्या विविध भागात आढळून येऊ लागलेत. कोल्हापूर, सोलापूर, सांगलीनंतर साताऱ्यातही जीबीएसचा शिरकाव झालाय. नागपूरमध्ये सुद्धा जीबीएस बाधित रुग्ण आढळलेत. मात्र या जिल्ह्यांतील रुग्णसंख्या कमी आहे. दोन, चार, सहा अशा प्रमाणामध्ये रुग्ण आढळून आलेत. त्यामुळे पालिका प्रशासन अलर्ट मोडवर असून घरांची तपासणी, निर्जंतुकीकरण अशी योग्य ती काळजी घेतली जात आहे. गुइलेन बॅरे सिंड्रोम हा दूषित पाण्यामुळे होणारा आजार आहे. जीबीएस रुग्णांची संख्या वाढल्यानं आरोग्य विभागानं पिण्याच्या पाण्याचे नमुने तपासण्यास सुरुवात केली आहे. राज्य सार्वजनिक आरोग्य प्रयोगशाळेकडून सिंहगड रोड रस्ता जो परिसरातील जलस्रोतांसह खडकवासला धरणातील पाण्याची तपासणी करण्यात आली आहे. त्यात ई कोलाय आणि कॉलिफॉर्म हे जीवाणू आढळल्याने हे पाणी प्रक्रिया न करता पिण्यास अयोग्य असल्याचा निष्कर्ष निघालाय. पुण्यात पालिका प्रशासनाकडून विशेष काळजी घेतली जाते. नागरिकांनी घाबरून जाण्याची आवश्यकता नाही, मात्र योग्य ती काळजी घेणं सुद्धा आवश्यक आहे.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना। हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.